करा ना गाड्या उभ्या करा ना. सुटला पस्तीस सुटला आणि पस्तीस मध्ये लढत चालू झाली. एक बाद झाला, चौघात लढत चालू आहे. गाडी क्रमांक पस्तीस मध्ये आणि आड्याला कडेला गाडी पळते, कडेला उभा राहणार माग या राखीव तासाला गाडी पळते. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. हरणे आणि राजा दोघात लढत झाली. गाडी क्रमांक पस्तीस चा निकाल, पस्तीस चा निकाल आता आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री जय गणेश प्रसन्न कुमार इशिता दत्ताभाऊ गायकवाड वडकी पुणे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा ऑलराऊंडर आप्पाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला. महाराष्ट्र केसरी पहलवान दत्ताभाऊ गायकवाड वडकी, कुमारी सर्वज्ञ अमोल.